नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. PM किसान सन्मान निधी योजना ही भारतात सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये आणि तीन समान हप्त्याचे दिले जातात, तीन समान हप्ता दिले जातात. अलीकडे 17वा हप्ता वितरित करण्यात आला आहे असून आता आता सर्वांचे लक्ष हे 18व्या हप्त्याकडे लक्ष लागलेले आहे. तर 17व्या हप्त्याचा आढावा. PM किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यातनी जमा करण्यात आला होता. तर या हप्त्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांना बियाणे, कीटकनाशक आणि खते खरेदी करण्यासाठी मदत झाली आहे. तर विशेषतः अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 18व्या हप्त्याची माहिती जर तुम्हाला लागत असेल तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, चला तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये पूर्णपैकी माहिती भेटेल. 18व्या हप्त्याची कधी जमा होतील ते आपण आता या व्हिडिओतनी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत शेतकरी आता उत्सुकतेने 18व्या हप्त्याची वाट पाहत आहे. नियमितीनुसार या हप्त्यामध्ये ऑक्टोबर महिन्यात मिळणे अपेक्षित आहे. तथापि अद्याप शेतकऱ्याकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सरकारची तयारी, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि वाढती महागाई लक्षात घेऊन सरकारने 18व्या हप्त्यासाठी 20,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तर अनेक अंदाज व्यक्त केलेले आहे, यात अंदाज व्यक्त केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, पैसे 17 तारखेला वितरित केले जाऊ शकतात, परंतु याबाबत अधिकृत पुष्टी झालेली नाही. संभाव्य आणि बदल वाढ. PM किसान योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, रकमेत वाढ. सध्याच्या वार्षिक 6,000 रुपयाऐवजी ही रक्कम वर्षाचे 8,000 रुपयापर्यंत वाढू शकते. वितरणाची वेळ वेळापत्रक. 18व्या हप्ता नोव्हेंबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे, जे सध्याच्या वेळापत्रापेक्षा थोडे उशिरा होईल. तर बजेट घोषणा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन पुढील महिन्यात वार्षिक बजेट सादर करणार आहे. तर ज्यामध्ये या योजनेबाबत अधिक स्पष्टता येऊ शकते. आणि कृषी मंत्रीची भूमिका जी आहे शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या निर्णयावर पुढील हप्त्याची रक्कम अवलंबून असू शकते.
योजनेचे महत्त्व शेतकरी मित्रांनो, आता पाहू आपण योजनेचे महत्त्व कोणते आहे. आर्थिक मदत या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक आहे याची साहित्य खरेदी करण्यासाठी मदत होते. उत्पादन वाढ. उत्पादन वाढ. आर्थिक मदतीमुळे शेतकरी अधिक चांगल्या दर्जाचे बियाणे, खते, कीटकनाशके वापरू शकतात, ज्यामुळे उत्पादन वाढते आणि जीवनमान सुधारते. नियमित आर्थिक मदतीमुळे शेतकरी कुटुंबातील जीवनमान सुधारण्यास मदत होते. तर कृषी क्षेत्राच्या विकास. या योजनेमुळे एकूणच कृषी क्षेत्राच्या विकासासाठी चालना मिळते. आव्हाने आणि सुधारण्याची गरज. PM किसान योजनेचा महत्त्वाची एक असली तरी काही आव्हाने आहेत. तर आव्हाने कोणते आहेत? तर लाभार्थ्याची निवड. योग्य लाभार्थ्याची निवड करणे ही एक महत्त्वाचे आव्हान आहे आणि वेळेवर वितरित हप्ते वेळेवर वितरित करणे महत्त्वाचे आहे, कारण शेतकऱ्यांचे हंगामानुसार नियोजन असते. त्या रकमेची पुरेशीता. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सध्याची रक्कम पुरेशी आहे आणि याचा विचार करणे गरजेचे आहे. तर डिजिटल साक्षरता. अनेक शेतकऱ्यांना डिजिटल व्यवहाराबाबत अडचणी येतात, त्यामुळे त्यांना प्रशिक्षण देणे आवश्यक पण ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना ही भारतातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. 18व्या हप्त्याची प्रतीक्षा असताना या योजनेत काही सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. तर वार्षिक रकमेत वाढ झाल्यास ती शेतकऱ्यांसाठी निश्चित फायदेशीर ठरू शकते. तथापि या योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी अधिक काही सुधारणा करणेही आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे आणि कृषी क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी साधने हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे आणि त्या त्या दिशेने सरकार सातत्याने प्रयत्न करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.